महासत्ता बनण्यासाठी सध्याच्या घडीला कोणत्याही देशासाठी सगळ्यात आधी महाशक्ती बनणं जास्त गरजेचं झालंय आणि अशा देशांसाठी अंतराळ संशोधन सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. असंच संशोधन करता करता रशियाला एका जीवित प्राण्याला अवकाशात पाठवण्याची कल्पना सुचली. पण त्यावेळी संशोधन सुरू होतं, तंत्रज्ञान एवढं प्रगत नव्हतं, बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या. त्यामुळे स्पेसमध्ये पाठवलेला कोणताही जीव नक्की मरणार हे शास्त्रज्ञांना चांगलंच ठाऊक होतं. पण अवकाशात एखाद्या जीवाला पाठवण्याची एवढी हाय रिस्क तरी कशी घेणार? तेव्हा रशियाने एका प्राण्याला स्पेसमध्ये पाठवण्याचं ठरवलं. तो प्राणी होता लायका नावाची एक कुत्री. रशियाने एका प्राण्याला पहिल्यांदाच अंतराळात पाठवून इतिहास तर घडवला, पण पुढे या लायकाचं काय झालं? रशियाची स्पेस आयकॉन ठरलेली लायका पुन्हा पृथ्वीवर परतू शकली का? या सगळ्या इंटरेस्टिंग प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला सांगते. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. दुसऱ्या महायुद्धानंतरची ही गोष्ट आहे. अमेरिका आणि रशिया या दोन महासत्ता या दुसऱ्या विश्वयुद्धानंतर जन्माला आल्या. दोन्ही देशांना जगातलं सर्वात शक्तिशाली राष्ट्र बनायचं होतं. त्यासाठी दोन्ही देशात काही छुप्या कारवाया व्हायला सुरुवात झाली. त्यालाच शीतयुद्ध असं म्हटलं गेलं. याच शीतयुद्धामध्ये अमेरिका आणि रशिया यांनी एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी जे जे काही केलं त्यात अंतराळ मोहिमांचाही समावेश होतो. याच मोहिमांमध्ये दोन्ही देशांनी इतिहास घडवला. पहिला रशियाने तर दुसरा अमेरिकेने. अमेरिकेने पहिल्यांदा चंद्रावर माणूस पाठवला तर रशियाने पहिल्यांदा अंतराळात माणूस पाठवला. पण रशियाला अंतराळात माणूस पाठवणं इतकं सहज शक्य नव्हतं. त्यामुळेच तर मग प्रयोग म्हणून आधी रशियाने एका प्राण्याला अवकाशात पाठवायचं ठरवलं. आजवर अवकाशात बरेच प्राणी पाठवले गेले, पण रशियाने पाठवलेली लायका नावाची कुत्री सर्वात आधी स्पेसमध्ये गेली होती. याच लायकाची ही स्टोरी आहे. अंतराळात प्राण्याला पाठवायची मोहीम सुरू झाली. शास्त्रज्ञ प्राण्यांचा शोध घेऊ लागले. तेव्हा मॉस्कोच्या रस्त्यावर त्यांना एक कुत्री दिसली. भटक्या कुत्र्यांची ती एक जात होती. रशियाच्या शास्त्रज्ञांनी तिला रस्त्यावरून उचललं आणि थेट रशियाच्या अवकाश संशोधन केंद्रावर आणलं. तेव्हा अवकाश संशोधन नुकतंच सुरू झालेलं होतं. अंतराळाबद्दल फारच थोडी माहिती उपलब्ध होती. माणूस अंतराळात जिवंत राहू शकतो की नाही याबद्दल शास्त्रज्ञ साशंक होतं. म्हणूनच संशोधन करण्यासाठी फक्त एक प्रयोग म्हणून या लायकाला अंतराळात पाठवण्यात आलं. तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला जेव्हा soviet union ने पृथ्वीच्या कक्षेत sputnik two हे अंतराळयान लॉन्च केलं होतं आणि इतिहास घडला. पृथ्वीवरचा पहिला जिवंत प्राणी याच यानामधून अंतराळात स्पेसमध्ये गेला. लायकाच्या नावाची एक गोष्ट आहे. रशियाच्या सायंटिस्ट लोकांनी मादी कुत्र्याची निवड यासाठी केली कारण ही मादी नर कुत्र्या इतकी अग्रेसिव्ह नसते. तिला ट्रेन करणंही सोपं जातं. रस्त्यावर भटकणारी ही कुत्री असली तरी भुंकून भुंकून ती सर्वांना चांगला प्रतिसादही देत होती. तिच्या सतत भुंकत राहण्यामुळेच तर तिला लायका असं नाव दिलं. रशियन भाषेत लायका या शब्दाचा अर्थ भुंकणे असा होतो. शास्त्रज्ञांच्या टीमपैकी एक जण या लायकाला घरी घेऊन आला, तर एकाने लायका परत पृथ्वीवर परत येऊ शकणार नाही म्हणून रडत रडत तिला फेअरवेल सुद्धा दिला होता. स्पेसमध्ये पाठवण्याआधी तिला ट्रेनिंग सुद्धा दिलं होतं. तिच्यासाठी खास जेली फूड तयार करण्यात आलं होतं. पण झालं असं की ही लायका फक्त सहा ते सात दिवसच अंतराळामध्ये राहू शकली. त्या दिवसात तिने संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्या होत्या. पृथ्वीभोवतीच्या कक्षेत प्रवेश करणारी लायका ही पहिली कुत्री होती. लायकाचं पुढे काय झालं याविषयी दोन तर्क लावले जातात. अधिकृत सोव्हिएत खात्यांनी सुरुवातीला सांगितलं की लायका मिशनमध्ये सहा किंवा सात दिवस जगली, त्यानंतर ऑक्सिजनचा पुरवठा संपत गेला आणि तो संपण्याआधीच तिला जेली फूडमधून विषबाधा झाली आणि तिचा मृत्यू झाला. पण नंतर दोन हजार दोन मध्ये रशियन शास्त्रज्ञ दिमित्री मालाशेन्कोव यांनी एक महत्त्वाची माहिती समोर आणली. त्यांच्या मते लायका खरं तर यानाने लिफ्ट ऑफ केल्यानंतर फक्त पाच ते सात तासात जिवंत राहिली होती, पण अतिउष्णतेमुळे ती घाबरून गेली. तिचा पल्स रेट खूप वाढला होता, टेक ऑफच्या वेळीही तो तिप्पट झाला होता आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. ज्या स्पुटनिक टूच्या यानामध्ये ती होती ते यानही पृथ्वीवर परतत असताना चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावन्नला नष्ट झालं. मालाशेन्कोव यांनी असंही सांगितलं की अंतराळात कुत्रा पाठवण्याची ही मोहीम कम्युनिस्ट पक्षाचे पहिले सचिव निकिता ख्रुश्चेव यांच्या आग्रहावरून हाती घेण्यात आली होती, ज्यांना एकोणीसशे सतराच्या बोल्शेविक क्रांतीच्या वर्धापन दिनानिमित्त एक नेत्रदीपक कामगिरी करून दाखवायची होती. पण या मोहिमेवर त्यांचा मोठा राजकीय दबाव सुद्धा होता, त्यामुळेच या मिशनवर नीट काम करता आलं नाही. इंटरनल सिस्टीम अपुरी होती आणि हेच लायकाच्या मृत्यूचं खरं कारण होतं. या संपूर्ण प्रयोगात सहभागी झालेले ओलेग गजेंको यांनी लायकाला अंतराळात पाठवल्याबद्दल पश्चातापही व्यक्त केला. त्यांनी हेही सांगितलं की तिच्या मृत्यूचं आम्ही समर्थन करू शकू एवढंही संशोधन या प्रयोगामधून झालं नाही. पण तिच्या या बलिदानासाठी रशियाने मॉस्कोमध्ये दोन हजार आठला तिच्या नावाने एक स्मारक सुद्धा उभारलं. आज लायकाचं नाव अंतराळात गेलेल्या पहिल्या काही प्राण्यांच्या यादीत आहे. पण हा मान मिळायला तिला आपला जीव मात्र गमवावा लागला. लायकाच्या बलिदानानंतर तीन वर्षांनी सोव्हिएतने बेल्का आणि स्ट्रेल्का नावाचे दोन कुत्रे सुद्धा पुन्हा एकदा यशस्वीरित्या कक्षेत पाठवले. उंदीर आणि एक ससाई नंतर पाठवला गेला. पृथ्वीवर परतल्यावर सर्वजण वाचले आणि एका वर्षानंतर yuri gagarin अंतराळात जाणारा पहिला माणूस ठरला. पण युरी गागारिनच्या आधीही रशिया आठवण काढते ती लायका या कुत्रीचीच. तिच्या आठवणीत रशियाने नंतर एक टपाल तिकीट सुद्धा जारी केलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.